बाप हा एक शब्द नाही, ती एक भावना आहे. त्यानं केलेल्या कष्टाच्या रेषा काळजावर कोरलेल्या असतात. अशाच एका बापाच्या संघर्षाची त्याच्या कलेतून सांगितलेली कहाणी आहे ही. सोलापूर जिल्ह्यातल्या रत्नदीप बारबोले यांनी आपल्या बापाची संघर्षमय कथा वेगळ्या पद्धतीनं जगासमोर मांडली आहे. त्यांच्या अश्रूंनी रंगलेली ही कहाणी आज प्रत्येकाच्या काळजात थेट पोहोचते. पाहुयात एका आंतरराष्ट्रीय चित्रकाराची आपल्या वडिलांच्या विषयीची असलेली कृतज्ञता, त्याविषयीचा हा खास वृत्तांत.
सोलापुरातल्या माढा तालुक्यातल्या दारफळ गावचे सुपुत्र आंतरराष्ट्रीय चित्रकार रत्नदीप बारबोले यांची ही कहाणी, ज्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणी जिवंत ठेवण्यासाठी ब्रश आणि रंगांचा असा वापर केला की त्याच्या डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी झाली आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय देशांमध्ये आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून आपली छाप सोडणारे सोलापूर जिल्ह्यातील दारफळ या गावचे चित्रकार रत्नदीप बारबोले यांनी काही महिन्यांपूर्वी स्वर्गवासी झालेल्या आपल्या वडिलांचे चित्र काढताना अश्रूंनाही वाट मोकळी करून दिली. बाप या शब्दामागे किती वेदना, किती संघर्ष आणि किती मूक प्रेम लपलेलं असतं हे शब्दात मांडता येत नाही. रत्नदीप बारबोले आंतरराष्ट्रीय चित्रकार, लंडनच्या स्पर्धेत पुरस्कार मिळवणारा हा तरुण जेव्हा आपल्या वडिलांचे चित्र रंगवायला घेतो तेव्हा ब्रशपेक्षा भावनाच जास्त वाहू लागतात. दारफळगावचे बळीराम बारबोले म्हणजेच बळी वस्ताद. एक असा बाप ज्याने स्वतः शिक्षण न घेता भावाला इंजिनियर केलं, शेतात राबत राबत मोठ्या मुलाची जबाबदारी निभावली. वारकरी संप्रदाय, भजनी मंडळ, प्रामाणिक नोकरी आणि अंतःकरणाच्या खोलीतून निघणारे अश्रू हे सगळं रत्नदीप यांच्या चित्रात उतरलेलं दिसतं. लंडनमध्ये पारितोषिक मिळालं तेव्हा बाबा म्हणाले होते, पोरा मी धन्य झालो. आज ते बाबा आपल्यात नाहीत, पण त्यांच्या कष्टांचा रंग अजूनही रत्नदीप यांच्या चित्रांमधून झळकत राहतो. त्यांच्यासाठी बाबा म्हणजे विठोबा आणि त्या विठोबाचं रंगरूप त्यांनी आपल्या हृदयातून उभं केलं आहे. आपल्या वडिलांचं चित्र रेखाटताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. जसे विठ्ठल देव आहेत तसे माझे वडील माझ्यासाठी विठ्ठलच आहेत, असे ते म्हणाले.
नमस्कार, मी चित्रकार रत्नदीप बळीराम बारबोले. गेल्या वर्षी आषाढी वारीमध्ये माझ्या वडिलांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांचे अध्यात्माची गोडी आणि विठ्ठलावरच असलेली भक्ती आणि महादेवाची भक्ती, ह्या भक्तीचा संगम करून त्यांचं चित्र कॅनव्हासवरती रेखाटलं मी मागच्या दोन दिवसांमध्ये. आणि ते माझ्या आयुष्याला आकार देणाऱ्या व्यक्तीचं कॅनव्हासवरती आकार देणं माझ्यासाठी खूपच वेदनादायी होतं, कारण वडिलांनी ज्या हालाकीच्या परिस्थितीतून आम्हाला सांभाळलं, माझं शिक्षण पूर्ण केलं, मला घडवलं, मला स्वतःच्या पायावर उभा केलं, ते खूपच संघर्षमय होतं आणि त्या संघर्षमय वातावरणात आमचा सांभाळ वडिलांनी केलं, ते आमच्यासाठी खूप प्रेरणादायी होतं. मला दोन बहिणी आहेत, बहिणींचे लग्न कोणत्या परिस्थितीत केलं हे मी सगळं डोळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यांचा संघर्ष, आणि तो संघर्ष बघत बघत आम्ही घडलोय. त्यामुळं जे काही आयुष्यामध्ये संकट आली त्या संकटाला व्यवस्थितरित्या मी मार्ग काढत गेलो आणि ते खूपच माझ्यासाठी प्रेरणादायी होतं वडिलांचा संघर्ष. आणि त्यांचं गेल्या दोन दिवसात मी पोर्ट्रेट केलं कॅनव्हासवरती. ते पोर्ट्रेट आता तुम्ही पाहिलंच. ते पोर्ट्रेट काढताना अक्षरशः मी पाच पाच मिनिटाला रडत होतो, कारण ते पोर्ट्रेट करत असताना त्यांच्या दवाखान्यातल्या ज्या वेदना होत्या किंवा त्यांनी आयुष्यामध्ये जो स्ट्रगल केला, जो संघर्ष केला, तो सगळं माझ्या डोळ्यासमोरून जात होतं. आणि हे पेंटिंग करत असताना अक्षरशः मी डसाडसा काही वेळा रडलेलो आहे, कारण सोपं नसतं. ज्याचं वडिलांचं छत्र हर हरवतं त्यांनाच कळू शकतील माझ्या वेदना काय असतील, कारण बाप बापच असतो, त्याची सर कोणाला येऊ शकत नाही. जास्त काही न बोलता मी काही जास्त बोलत नाही, कारण बाबांच्या बाबतीत मी खूप इमोशनल आहे, कारण ते माझ्यासाठी माझं विठ्ठल होते, पांडुरंग होते, माझ्यासाठी सर्वस्व होते. त्यांच्या चरणी हे पेंटिंग मी अर्पण करतो. येत्या दोन दिवसामध्ये परवा चार जुलैला त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे, त्यानिमित्तानं हे पेंटिंग मी तयार केलं आणि त्यांच्या चरणी हे पेंटिंग मी अर्पण करतो आणि त्यांना आदरांजली वाहतो. धन्यवाद.